मी आले बघ.
आले आले.
ती मग जाता कशी आली?
थांबा तुला.
बस बस.
हे बघा, या उजाडाने काहीच दिसत
मी आई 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 नाही तर झालं काही चावडे
कर का स्टॉप आता.
घ्यायला आले का?
न्यायला आले त्याला. लेकरू कुठं तिकडं शाळेत.
ते काही दोन नंबर होते, ते काही सापडले तुम्ही करू शकता.
पिंजरा आणला. पिंजऱ्यातच नाही.
आजारी नाही, ते बारीक पिल्लू आहे.
हा कुठे?
पिल्लू आहे, हा पिल्लू आहे ते.
अरे हा,
हा पिल्लू आहे.
मोठं असतं ना तर ते खाली आलंच नसतं.
नाही, त्याला ते कावळे
मग ते कावळं
कुठं होते? कुठं होतं?
इथं आहे
टोचत होतं त्याला.
ए तवा ना
आपल्या झाडावर इथं.
इथं इथं या इकून असं आलं.
हाताने कर ना, कर ना तुझ्या हाताने कडवर करायचं तेवढं.
तो राहते ना अशी धर ना. हा धर अशी इकडे.
नाव लिहितो.
त्याची ना डोळ्यावर झापड असते याच्या दिवसभर.
हो ना.
जोपर्यंत उजेड आहे ना तोपर्यंत याच्या डोळ्यावर झापड राहते.
हा हा हा.
ऑटोमॅटिक डोळे बंद करेल आता.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे या सगळे.
हो ना.
दादा, दादा, या साईडला या, या
सर 2
इकडे भाऊ तुम्ही.
साईडला.
मी आले बाई म्हणजे काय नाही पक्षी ते
ठीक आहे, घ्या टाकून घ्या.
यावा पाहू.
थोडी माहिती दिली असती ना.
लगेच आपलं.
सांगतो 2 मिनिटं, मला फक्त पॅक करू दे त्याला एकदा.
हो हो.
आजारी येतो.
हा.
पाऊस यायचा आहे.
नाही, आजारी नसेल ते.
या घुबडाचं नाव गव्हाणी घुबड.
गव्हाणी घुबड आम्ही सर्च केलं ते.
गव्हाण.
म्हणजे त्याचं गव्हाणी नाव का पडलं, त्याच्या मागचं कारण असं की त्याच्या अंगावरती ना गव्हासारखे दाणे ना त्या टाईप टिपके असतात.
हां हां, गव्हाण.
हम्म.
तुम्ही बघितलं असाल. हे भारतात सर्वत्र आढळणारी ही कॉमन प्रजाती,
हो.
कॉमन प्रजाती असलेलं घुबड आहे. हे रात्रीच्या वेळेला घुबड कोणतंही असू द्या, मग त्याला ते पिंगळ जातीचा असो किंवा मोठ्यात मोठं शृंगी नावाचा घुबड असू द्या, यांचा जो संचार करायची वेळ आहे ही अंधार पडल्याच्या नंतर दिवसाच्या सूर्यकिरणांनी त्यांच्या डोळ्यांवर त्रास होतो.
हम्म. हो. हम्म.
त्याच्यामुळे ते ना दिवसभर एक प्रकारे झोपलेल्या अवस्थेतच तुम्हाला आढळून येते. आता हे तुम्ही अजून एक तास ठेवलं ना तर एक तास तुम्ही पाहायला नाही आले तरी चालेल त्याला, अशा पद्धतीने झोपतं ते.
हो.
डोळे पूर्णपणे मिटून, डोळे पूर्णपणे बंद करून ते त्या ठिकाणी एक दीर्घ निद्रा अवस्थेत शांत बसलेलं राहतं.
हो.
फक्त एवढंच की ज्या वेळेला रात्रीच्या वेळेला कुठेतरी भक्ष्य शोधण्याच्या मागामध्ये ते कुठंतरी पडतं आणि तेवढ्या ह्याच्यात त्याला बाहेर पडेपर्यंत किंवा खाऊन होईपर्यंत दिवस उजाडला जातो.
हो.
आणि उजाडल्यामुळे आहे ना त्याला उडायचं कुठं किंवा जायचं कुठं थोडासा मिसअंडरस्टँडिंग होतं.
हं.
त्या कारणामुळं ते असं कुठंतरी ना आपल्याला दिसून येतं रस्त्याला, एखाद्या नाल्याच्या जवळ. जास्त करून ज्या ठिकाणी उंदरं बेडकांचा वावर जास्त आहे.
म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने ते चांगलं नाही, म्हणजे उंदीर पकड हां चांगलं
बिलकुल घातक नाही आहे, खूप चांगलं.
त्यांना
चांगलं,
शेतकऱ्यांच्याच नाही,
कावळे टोचत होते.
एकदम चांगलं.
जनरली सगळ्या वस्तीवरच्यांसाठी या घुबडाचा वावर खूप चांगला आहे.
आणि ते जनमानसामध्ये ते अशुभ शुभ असा प्रकार असतो त्याबद्दल.
त्याच्यापासून आता ह्या बा अंधश्रद्धा धरल्या तर
हो.
ते आता अंधश्रद्धा मानल्या तशा आहे आता,
आयुष्यभर आहे, खूप आहे.
हां, ते काही जण म्हणतात याचं तोंड बघितलं तर तसं.
असा विषय. नाही, काहीच नाही, काहीच नाही, तसं काहीच नाही.
आता आम्ही हे
असं काही नाही.
हो.
धरतो हे आम्ही फार घरात सांभाळतो आजारी असल्यानंतर.
हां, शुभ अशुभ असा काही प्रकार नाही राहत. हो.
मग असंच आम्ही पण मग अशुभ आणि शुभ जर विचार केला तर मग असं जगणं मुश्किल होऊन जाईल
नाही, अशुभ शुभचं
ती नोकरी आहे
प्रत्येकाचं.
तसं काहीच विषय नाही असं.
आपली, नोकरी करावंच लागेल.
नाही, नोकरीचा भाग वेगळा आहे.
काही नाही,
आपण जसं अंधश्रद्धा मनात ठेवू तसं आपल्याला जाणवतं ते.
नाही, आपण नोकरी
अंधश्रद्धाचा विषय नाहीच आहे त्याच्यात असं.
जसा माणसाला देवानी जगायचा अधिकार दिलाय तसा त्या पक्षाला.
त्यांना पण दिलाय.
फक्त पक्ष्यांमधले वेगळे प्रकार, प्राण्यांमधले वेगळे प्रकार, माणसांमधले वेगळे प्रकार.
हो. हो.
आता मला सांगा,
नमस्कार.
काय पक्षी
हा, बोला.
नमस्कार.
धरून ठेवतोय, ती गाडी आली त्याला घ्या.
हे आपले वनविभाग कर्मचारी आहेत तांबे साहेब आणि हे वैद्यकीय
वैद्य वैद्य आडनाव.
वैद्य, त्यांचं आडनाव वैद्य.
वैद्य आहेत आणि मी पोलीस पाटील आगसकी. हे आपल्याला पक्षी इथे पडलेल्या अवस्थेत सापडल्यानंतर आपण आपल्या सिन्नर विभागाच्या वन विभागांना फोन केला आणि ते आता तात्काळ आलेले आहेत आणि आपण त्यांना त्यांच्या ताब्यात त्यांच्या पक्ष्यांना काही झालं असेल इजा तर त्यासाठी आपण त्यांच्याकडं सुपूर्द करत आहोत.
उपचारासाठी पाठवलं.
Thank you.
ते आले याबद्दल मी त्यांची फार आभारी आहे.
तुमचे पण धन्यवाद खूप खूप. असंच पक्ष्यांवर प्राण्यांवर प्रेम राहू द्या तुमचं. आणि काय असं वाटलं तर आम्हाला लगेच फोन करायचा. माझा नंबर राहू द्या, त्यांच्याकडे आहेच.
हो.
काही वाटलं ना तुम्हाला फोन करा.
हो.